मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, 7-12 आणि 9-12 असे पारंपरिक जुने आणि पारंपरिक दोन मैदान मित्रांनो येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये होणार आहेत. हे 7-12 मैदान आणि 9-12 मैदान हे जुने आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरीचा मान देण्यात येणारे हे दोन मोठे मैदान मित्रांनो आता होणार आहेत. या दोन मैदानामध्ये दोनच मित्रांनो दिवसाचा गॅप असतो, त्याच्यामुळे काही नंदी 7-12ला पळतात, काही नंदी 9-12ला मित्रांनो पळत असतात. त्याच्यामध्येच मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर हा तुम्हाला माहीत असेल, अलीकडेच झालेल्या दोन मैदानामध्ये मित्रांनो बकासूरचा सेमीफायनलला पराभव झालेला आहे. त्यानंतर आता येणार तिसरं मैदान हे मित्रांनो आता बकासूरचं असणार आहे. ते म्हणजे मित्रांनो 7-12 रोजी जे होणारं मैदान आहे त्या मैदानामध्ये तुम्हाला आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर हा मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. या मैदानामध्ये बकासुर मित्रांनो नक्कीच कमबॅक करण्याच्या तयारीत आहे आणि असं अतिशय टॉपच्या पायऱ्यामध्येच बकासुर मित्रांनो या मैदानामध्ये उतरणार आहे. कारण मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासुर आणि सुंदर उर्फ कॉकटेल ही जोडी मित्रांनो तुम्हाला 7 तारखेला होणाऱ्या या 7-12 मैदानामध्ये पळताना मित्रांनो दिसू शकते. याच्यामध्ये काही मित्रांनो जर बदल झाला तर तो आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवला जाईल. त्याचबरोबर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा मित्रांनो वेगाचा बादशाह पंचम हिंद केसरी सर्जा 8500 हा तुम्हाला माहीत आहे, अलीकडं दोन्ही मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरला आहे आणि मागच्या आत्ता झालेल्या मैदानामध्ये सर्जा आणि बाब्या ही अपराजित जोडी मित्रांनो का सुंदर अशी पळाली आणि गुलालाची मानकरी ठरली. त्यानंतर मित्रांनो सर्जा आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे, 7-12 का 9-12? तर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सर्जा 8500 हा तुम्हाला 9-12 रोजी होणाऱ्या महाराष्ट्र केसरी मैदान या मैदानामध्ये सर्जा तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे 9-12च्या मैदानामध्ये. आणि या मैदानामध्ये देखील मित्रांनो सर्जाचा पैरा मित्रांनो टॉपमध्येच असणार आहे अशी आपल्याला अपडेट मिळालेली आहे मित्रांनो. परंतु 100% फिक्स अजून तो पैरा आपल्याला कळाला नाही, त्याच्यामुळे आपण मित्रांनो आता तुम्हाला सांगणार नाही आहे. 100% फिक्स आपल्याला ते नाव कळाल्यानंतरच तुमच्यापर्यंत आपण तो व्हिडिओद्वारे सर्जाचा पैरा सांगणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो सुंदर उर्फ बॉस हा देखील मित्रांनो या 9-12 मैदानामध्ये तुम्हाला 100% पळताना दिसणार. कारण मित्रांनो या 9-12च्या मैदानामध्ये सुंदरचा सत्कार देखील केला जाणार आहे, कारण गेल्या वर्षीच्या प्रथम क्रमांकाचा या मैदानाचा मानकरी सुंदर बॉस हा मित्रांनो राहिलेला आहे. त्यामुळे सुंदर मांगडेदादांचा सुंदर हा देखील मित्रांनो तुम्हाला या मैदानामध्ये 9-12च्या मैदानामध्ये 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. अशी काही टॉपच्या नंदी मित्रांनो तुम्हाला काही नंदी तुम्हाला 7-12ला पळताना दिसतील, काही नंदी 9-12च्या मैदानामध्ये तुम्हाला मित्रांनो पळताना दिसतील. त्याबाबत इतर काही टॉपच्या नंदी कोणत्या मैदानामध्ये पळणार आहेत त्यांची जी काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मित्रांनो दिली जाईल. त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.